गेल्या वीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सातत्याने लढा देणारे ravikant tupkar आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारू आपण आता की सोयाबीन कापसाच्या प्रश्नावरती आपण बरेच आंदोलन केले, अद्यापर्यंत कुठला निर्णय झाला नाही. केंद्र राज्य सरकार आपल्याकडे दुर्लक्ष करते, काय भूमिका आहे?
शंभर टक्के केंद्र आणि राज्य सरकारची भूमिका ही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे. गेल्या तीन महिन्यापासून आम्ही सातत्यानं हजारो शेतकरी रस्त्यावर आहोत, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी. आमचं म्हणणं इतकंच आहे की सोयाबीनला उत्पादन खर्च जास्त आहे आणि भाव बाजारामध्ये कमी मिळतोय. कापसाचा उत्पादन खर्च जास्त आहे, भाव कमी मिळतोय. एक तर पावसाचा खंड पडल्यामुळे दुष्काळाची परिस्थिती आहे. सरकारनं अजून दुष्काळाची एक रुपया मदत दिलेली नाही. येलो मोजाक बोंडअळी लाल्याची एक रुपया मदत दिलेली नाही. दुसऱ्या बाजूला गारपिटीनं आणि हवामान खराब झाल्यामुळे जे नुकसान झालं त्याची एक रुपयाची मदत नाही. सोयाबीन कापसाची दरवाढ करण्याच्या अनुषंगानं आयात निर्यातीच्या धोरणात बदल करण्याच्या संदर्भामध्ये काही सकारात्मक भूमिका केंद्र सरकारनं घेतली नाही. उलट पक्षी तेलाचं आयात शुल्क कमी करून त्या ठिकाणी तेल उत्पादकांना मारण्या आपलं सोयाबीन उत्पादकांना मारण्याचं काम सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण ठरलेलं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही आता आक्रमक आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. अठरा जानेवारीपर्यंत सरकारनं सोयाबीन कापूस उत्पादकांच्या संदर्भात निर्णय घ्यावा, नुकसान भरपाई ताबडतोब द्यावी, पीक विम्याची रक्कम ताबडतोब द्यावी, अन्यथा एकोणीस जानेवारीला सकाळी सहा वाजता मलकापूरच्या रेल्वे स्टेशनवरून मुंबई, दिल्ली आणि गुजरातकडे जाणाऱ्या सगळ्या रेल्वे आम्ही शेतकरी अडवणार आहोत. काय व्हायचं ते उद्या, पण आता आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आम्ही रेल्वे अडवणार म्हणजे अडवणार.
हे होते आपले शेतकरी नेते ravikant tupkar. यांनी आता गंभीर इशारा दिलेला आहे की अठरापर्यंत जर निर्णय घेतला नाही तर एकोणीस तारखेला मलकापूर रेल्वे स्टेशनवरून येण्या मुंबईला आणि दिल्ली आणि गुजरातला जाणाऱ्या रेल्वे अडवणार आहोत. रेल रोको आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे, असा गंभीर इशारा ravikant tupkar यांनी दिलेला आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.